आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सणवार साजरे केले जातात, परंतु काही सण हे केवळ उत्सव नसतात, ते एक अनुभव असतात, एक संस्कार असतात. असाच एक अत्यंत प्रिय, पवित्र आणि प्रकाशमय सण म्हणजे दिवाळी. दिवाळी म्हणजे आनंद, दिवाळी म्हणजे नात्यांमधील जिव्हाळा, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा विजय आणि अंधारावर मात. आपण दरवर्षी मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी करतो, पण कधी विचार केलाय का प्रत्येक दिवसाचं वेगळं नाव, वेगळी परंपरा, वेगळं महत्त्व का असतं? आज आपण या सहा दिवसांच्या दिवाळीचा धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक अर्थ समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैशाली कवडे. वसुबारसेपासून सुरू होणारा दिवाळीच्या उत्सवाचा प्रवास लक्ष्मीपूजनाच्या शुभ रात्री आपल्या समृद्धतेच्या श्रद्धेला पोहोचतो आणि भाऊबीजेच्या दिवशी भावंडाच्या प्रेमाचा उत्कट आविष्कार होतो. चला तर मग या दिवाळीच्या सहा दिवसांचा अर्थ उलगडवूया आणि आपल्या परंपरेचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या नात्यांचा खरा दीपप्रकाश अनुभवूया. वसुबारस, वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे बारावा दिवस. या दिवशी गायींचं पूजन केलं जातं. हिंदू धर्मात गाय ही माते समान मानली जाते. गायीसोबत वासरालाही पूजलं जातं, म्हणूनच याला गोवत्स द्वादशी म्हटलं जातं. याचा धार्मिक संदर्भही आहे. भगवान श्रीकृष्णांनी गायीचं महत्त्व विशद केलंय. गायीपासून मिळणाऱ्या संपत्तीमुळे हा दिवस वसुबारस म्हणून साजरा केला जातो. काही भागात हा दिवस धन आणि पशुधन वृद्धीसाठी साजरा होतो. शेतकरी वर्ग गाय आणि वासराला सजवतात, त्यांना पूजतात. महिला वर्ग व्रत ठेवतात आणि गायींच्या पायावर अक्षता घालून प्रार्थना करतात. घराघरात गायींसाठी खास रांगोळी काढली जाते, त्यांच्यासाठी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. हा दिवस प्रेम, कृतज्ञता आणि निसर्गाशी नातं दृढ करण्याचा एक सुंदर प्रसंग ठरतो. गाय ही केवळ पाळीव जनावर नाही, तर ती आपल्या ग्रामीण संस्कृतीचा आधारस्तंभ आहे. आजही अनेक ठिकाणी या दिवशी पारंपरिक लोकगीतं म्हणत समूह पूजन केलं जातं. धनत्रयोदशी, कार्तिक वद्य त्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस होय. समृद्धी, आरोग्य आणि दीर्घायुष्याचा हा उत्सव आहे. याचं महत्त्व धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस. या दिवशी संपत्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी विशेष पूजा केली जाते. वैद्यकशास्त्राचे जनक धन्वंतरी यांच्या स्मरणाचा हा दिवस मानला जातो. यामागे धार्मिक कथाही आहेत. समुद्र मंथनातून धन्वंतरी अमृत आणि आयुर्वेद घेऊन प्रकट झाली, त्याची आठवण धनत्रयोदशीला केली जाते. या दिवशी नवीन वस्तू, विशेषतः धातूची भांडी किंवा दागिने खरेदी करणं शुभ मानलं जातं.
या दिवशी व्यापारी वर्गात प्रथा काय आहे? तर या दिवशी व्यापारी वर्ग खाते पूजन करतो. तसंच अनेक ठिकाणी यमदीप दानाची प्रथा आहे. यमराजासाठी दिवा लावून अकाल मृत्यू टाळण्याची प्रार्थना केली जाते. नरक चतुर्थी. दिवाळीच्या आधीचा तिसरा दिवस म्हणजेच कार्तिक वद्य चतुर्दशी. याचं महत्त्व म्हणजे या दिवशी श्रीकृष्णानं नरकासुराचा वध केला होता आणि सोळाशे शंभर स्त्रियांची मुक्तता केली होती. म्हणूनच या दिवशी असत्यावर सत्याचा विजय साजरा केला जातो. या दिवशीची परंपरा काय आहे? तर उटणं लावून सूर्योदयापूर्वी आंघोळ केली जाते. याला अभ्यंग स्नान म्हणतात. याच दिवशी शरीराची शुद्धी, आरोग्याची काळजी आणि सौंदर्य वृद्धी यावर लक्ष दिलं जातं, म्हणून याला रूप चौदस ही म्हणतात. यामागे आध्यात्मिक दृष्टिकोनही आहे. अंतर्मनातील अंधार, विकार, आळस यांचा नाश करून दिवाळीचा खरा प्रकाश आत तयार केला जातो. Laxmi Pujan. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे कार्तिक अमावस्या. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी रात्री लक्ष्मी पृथ्वीवर संचार करते. ज्या घरात शुचिता, स्वच्छता, श्रद्धा आणि भक्तीनं तिचं स्वागत केलं जातं त्या घरात लक्ष्मीचा वास होतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळे हा दिवस व्यापार, उद्योग, संपत्ती आणि समृद्धीच्या दृष्टीनं अत्यंत शुभ मानला जातो. धार्मिक दृष्टिकोन म्हणजे समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी अमावस्येच्या रात्री प्रकट झाली, त्यामुळे हा दिवस तिच्या पूजनासाठी समर्पित केला जातो. विष्णू आणि लक्ष्मीचं पूजन तसंच कोट्यवधी दिवे लावून अंधार दूर करणं ही प्रथा या दिवशी पाळली जाते. प्रकाशानं अंधार दूर करून ज्ञान, समृद्धी आणि शुभत्वाचं आगमन होतं असा विश्वास आहे. या दिवशी घर, दुकान आणि कार्यालयाची स्वच्छता करून लक्ष्मी, कुबेर, सरस्वती आणि गणेश यांची विधिवत पूजा केली जाते. अनेक व्यापारी या दिवशी नवीन खाती आणि बही खाते उघडतात, ज्याला आर्थिक वर्षाची शुभ सुरुवात मानली जाते. संध्याकाळी दीप प्रज्वलन करून घराघरात प्रकाश पसरवला जातो. या दिवशी दीपांची आरास, सुंदर सजावट आणि भक्तिभावानं केलेलं पूजन यामुळे दिवाळीला दीपावली असं नाव पडलं. Laxmi Pujan म्हणजे केवळ संपत्तीची आराधना नव्हे, तर स्वच्छता, श्रद्धा, सकारात्मकता आणि प्रकाशाचं महत्त्व अधोरेखित करणारा उत्सव आहे. समृद्धीबरोबरच समाधान, ऐक्य आणि आनंदाचं प्रतीक म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
Bali Pratipada. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे Bali Pratipada किंवा दिवाळी पाडवा होय. हा दिवस राजा बळी यांच्या समर्थनात साजरा केला जातो. पुराण कथेनुसार भगवान विष्णू यांनी वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात पाठवलं. मात्र बळीराजाच्या भक्ती आणि उदारतेमुळे विष्णूंनी त्याला वर दिला. दरवर्षी तो पृथ्वीवर येऊन आपल्या प्रजेचा आशीर्वाद घेईल. त्या आगमनाच्या स्मरणार्थ Bali Pratipada साजरी केली जाते. तेव्हापासून दिवाळी पाडव्याच्या दिवशी इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो असं म्हटलं जातं. इडापिडा टळो म्हणजे सर्व दुःख कष्ट दूर होत, बळीचं राज्य येवो म्हणजे समृद्धी, न्याय, समानता आणि आनंदाचं सुवर्णयुग परत येवो. हा दिवस पती पत्नीच्या प्रेम, सहजीवन आणि परस्पर सन्मानाचा प्रतीक आहे. स्त्रिया नवऱ्याच्या कपाळाला औक्षण करून वाण देतात, तर पती पत्नीला सन्मानपूर्वक भेटवस्तू देतो. या प्रथेमुळे वैवाहिक बंध अधिक दृढ होतात आणि कौटुंबिक ऐक्य वृद्धिंगत होतं. गुजराती आणि मारवाडी समाज या दिवसाला नवीन वर्षाची सुरुवात मानतो. व्यापारी आणि व्यावसायिक वर्ग या दिवशी नवीन व्यवहारांना शुभारंभ करतो, खाती उघडतो आणि लक्ष्मीची पूजा करून समृद्धीची प्रार्थना करतो. Bali Pratipada हा उत्सव भक्ती, उदारता आणि कौटुंबीय स्नेहाचं प्रतीक आहे. धर्म, समाज आणि व्यापार या तिन्ही क्षेत्रांमध्ये नवीन वर्षाची सकारात्मक आणि मंगलमय सुरुवात करण्याचा हा दिवस मानला जातो. भाऊबीज. कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच यमद्वितीया होय. या दिवशी भाऊबीज साजरी केली जाते. भाऊबीज हा भावंडाच्या प्रेम आणि स्नेहाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला घरी आमंत्रित करते, त्याचं औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. दिवाळीचा हा शेवटचा दिवस भावंडाच्या जिव्हाळ्याच्या नात्याचा प्रतीक मानला जातो. याची पौराणिक कथा काय आहे तर पुराण कथेनुसार मृत्युदेव यमराज आपल्या बहिणी यमुनाकडे त्या दिवशी घरी आला. यमुनाने त्याच्या स्वागतासाठी औक्षण केलं, गंध, फुलं, आरती आणि स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केली. यमराज तिच्या प्रेमानं आणि आदरानं प्रसन्न झाले आणि म्हणाले, या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे जेवायला जाईल त्याचं आयुष्य दीर्घ आणि मंगलमय होईल. त्या दिवसापासून कार्तिक शुद्ध द्वितीया ही भाऊबीज म्हणून साजरी केली जाते. आधुनिक काळातही ही परंपरा प्रेमानं पाळली जाते. बहीण भावाला घरी आमंत्रित करते, औक्षण करून त्याचं स्वागत करते आणि गोडधोड जेवण घालते. भाऊ बहिणीला ओवाळणी भेटवस्तू देतो आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
भाऊबीज ही केवळ सण नसून भावंडाच्या स्नेह, विश्वास आणि एकतेचं प्रतीक आहे. परस्पर प्रेम, काळजी आणि जिव्हाळा जपण्याचा दिवस म्हणून या उत्सवाचं सामाजिक आणि कौटुंबिक महत्त्व मोठं आहे. दिवाळी हा केवळ दिव्यांचा सण नाही, तर आपल्या परंपरा, संस्कार आणि नात्यांची उजळणी करणारा सुंदर उत्सव आहे. या सहा दिवसात आपण समृद्धी, आरोग्य, सौंदर्य, शौर्य, प्रेम आणि आपुलकी या सर्व मूल्यांचा संगम अनुभवतो. म्हणूनच दिवाळी आपल्याला केवळ आनंदच नाही, तर जीवनाची नवचैतन्य देऊन जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.